वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये 2 दिवसीय 15व्या राष्ट्रीय तंत्र परिषद विचार 2025चं उद्घाटन थाटात करण्यात आलं.
वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये 2 दिवसीय 15व्या राष्ट्रीय तंत्र परिषद विचार 2025 याचं उद्घाटन WITचे माजी विद्यार्थी तथा अमेरिकेतील Robot Safety Center Risk Assessment and मॅनेजमेंटचे संस्थापक इंजिनियर सारंग पानसे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विजय आठवले होते. यावेळी पुणे येथील क्विलेटा टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक तथा WITचे माजी विद्यार्थी इंजिनियर सागर देशपांडे तसंच विचार 2025चे सहनिमंत्रक डॉक्टर सतीश कुमार काशीद यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी डॉक्टर सतीश कुमार काशीद यांनी स्वागतपर प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक रवींद्र देशमुख, जान्हवी जैन, रितेश पाटील यांनी केलं, तर विद्यार्थिनी अर्चिता यादव यांनी आभार मानले. सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना इंजिनियर सारंग पानसे म्हणाले की, जोपर्यंत आपण एखाद्या प्रश्नाला सामोरं जात नाही तोपर्यंत तो प्रश्न जटिल वाटतो. त्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे, कारण एकदा का तो प्रश्न सोडवला की भविष्यातील कोणत्याही समस्येचा आपण सामना करू शकतो. या विचार 2025 स्पर्धेत देशभरातील 1200हून अधिक विद्यार्थी विविध राज्यातून आणि महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधून सहभागी झाले. या स्पर्धेत Cool Code Programming Contest, Ecocrete Concrete तसंच project competition, Innoverse problem solver, Madbout Cool Code, Aptibattle, innovative business idea, Ideathon, Electro Simulate, Quizzotronics, Eco Create, DreamCAD, Aptech Civil, poster making, Y Theatre अशा विविध उपक्रमांचा समावेश होता. राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या पार्श्वभूमीवर सायटेक स्पर्धेचा समावेश करण्यात आला. विचार 2025चं यशस्वी आयोजन WIT शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी आणि प्राचार्य डॉक्टर विजय आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, विद्यार्थी प्रतिनिधी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नातून शक्य झालं.